मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आहे संगमनेरमध्ये आणि पोटाला तर खूप भूक लागलेली आहे. आता काय करावं बघू, शोधू कुठंतरी हॉटेल.
मित्रांनो नमस्कार. तर आज सहज का काही कामानिमित्तानं संगमनेरमध्ये येणं झालं, परंतु आता मला वाटतं दीड वाजलेला आहे. दुपारचं दीड वाजले, पोटात अन्नाचा कण नाही, भूक लागलेली आहे जाम. पण आता मी शोधत शोधित इथपर्यंत आलेलो आहे. तर कोणत्या दुकानात स्वस्तात आणि मस्त माझं पोट भरेल हे शोधत असताना या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. नादब्रह्म इडली सेंटर आहे या संगमनेरमध्ये. नादब्रह्म इडली सेंटर फेमस आहे म्हणतात. तर बघूया किती टेस्ट आहे, बघूया या.
मित्रांनो बघा, आता आपण नादब्रह्म इडली सेंटरमध्ये आलेलो आहे. तर समोर पाहू शकता खूप गिरायकांची पण गर्दी आहे आणि काही नाही. आणि इथं विशेष सांगायचं म्हटलं, इथं सेल्फ सर्व्हिस आहे बरं का, पैसे द्यायचे आणि प्लेट आल्यानंतर आपण स्वतः घेऊन टेबलवरती जायचं.
तर मित्रांनो, नादब्रह्म इडली सेंटरमध्ये मी आलेलो आहे. आता हे इडली सेंटरचे जे मालक आहेत त्यांच्या संग आपण बोलणारच आहे, परंतु इथं काय काय अवेलेबल आहे पहिल्यांदा तिथे मला बघणं गरजेचं आहे, कारण पोटपूजा महत्वाची आहे. पोटपूजा ते काय म्हणतात ना, पोटात जोर तर हातपायात तोंडात जोर, तर तसं माझं आहे. पोटात काहीच राहिलं नाही, मला खायचं आहे काहीतरी. पोटात जरा भर निघाली तर मग मी व्यवस्थित सगळ्यांसंग बोलू शकतो नाही का. तर आपण हे आता विचारू इथे नेमकी काय काय अवेलेबल आहे. तर मित्रांनो आता मालकाला भेटूया, मालकाला विचारू पहिले नाव काय आहे त्याचं. हा मालक नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या इडली सेंटर इथे मी बाहेर वाचलं दहा रुपयाला काही तुमच्याकडे इडली आहे वाटतं.
हा बरोबर.
आता स्वस्तात स्वस्त पोट भरायचं म्हटलं तर मी वळलो इकडे, परंतु तुम्हाला तुमच्या एकदा नाव कळलं तर बरं होईल.
महेश पेडेकर नाव आहे माझं.
महेश पेडेकर. मित्रांनो हे आहेत महेश पेडेकर, यांचं आहे इडली सेंटर आणि दहा रुपये दिली. दहा रुपये म्हणजे आपण कुठंतरी एखाद्या लहान लेकराला बांधला जरा बातचीत करू इथं खाण्यासाठी काय काय. इडली तर आहे, इडलीचं नाव वाचूनच आपण ऐकलं आणि आतमध्ये आलं, परंतु त्यांना विचारू याच्या व्यतिरिक्त आणखीन काय आहे का या. तर मित्रांनो काउंटर पाशी आलेलो आहे ते हे आहेत महेश पेडेकर, संगमनेरमध्ये स्टँडच्या जवळ त्यांचं दुकान आहे इडली सेंटर. तर मला एक सांगा महेश भाऊ, तुमच्याकडे विक्रीसाठी काय काय आहे?
मेदुवडा आहे, बटन इडली आहे, थट्टे इडली आहे, इडली वडा आहे,
पहा, मे मेदुवडा आहे, बटन इडली आहे, अजून काय म्हटलं,
थट्टे इडली.
चट्टे इडली. काय आपल्याला माहित नाही, पण आता खाल्ल्यानंतर मग आपल्याला बघायला मिळणार. मग आता असं करा, एक तुमच्याकडं मेदुवडा आणि इडली एक प्लेट आम्हाला खाण्यासाठी द्या.
तर थांबा, लगेच घेऊन आलो.
मित्रांनो आता हे जे महेश भाऊ जे आहेत या इडली सेंटरचे मालक, ते आता आतमध्ये गेलेले आहेत. आता आपल्यासाठी जे आपण एका इडली प्लेटची ऑर्डर दिलेली आहे ती प्लेट भरत आहे आणि बघू आपण थोड्याच वेळात आपल्यासमोर प्लेट प्लेट आल्यानंतर आपण टेबलवर जाऊन त्या इडलीचा आपण स्वाद चाखणार आहोत. बघूया.
मित्रांनो पाहू शकता इडली आणि हा मेदुवडा पाहून तर तोंडाला लगेच पाणी सुटायला लागलं, परंतु बघू खाल्ल्यानंतर याची टेस्ट आपल्याला कळणार आहे. बघूया.
मित्रांनो, आता प्लेट आपण घेतलेली आहे आणि टेबलवर जाऊया, बघूया अं, नेमके याच्यामध्ये काय काय वाढलेले, काय काय दिले. बघा, चटणी आहे, नारळाची चटणी.
मित्रांनो, पहिल्यांदा आपण काय करू, आता इडलीची टेस्ट घेऊन बघू नेमके काय भानगड आहे. इडली दहा रुपयाची म्हटल्यानंतर खाऊन बघितली पाहिजे नाही का? एक नंबर आहे. आणि याच्याबरोबर ही मला वाटतं नारळाची चटणी पण आहे. वा, एक नंबर टेस्ट आहे. म्हणजे दहा रुपये गेले तर त्या दहा रुपयाचं काहीतरी चीज झाल्यासारखं वाटलं. काही टेस्ट वगैरे आहे. मित्रांनो, कोणी जर आले ना निश्चित संगमनेरला जर आलेच, स्टँडच्या जवळच आहे. काहीतरी महेश भाऊ नाव सांगितलं, नादब्रह्म इडली, कोणाला विचारा कोणी पण सांगाल. एकदम जरूर टेस्ट घेतलीच पाहिजे राव, कारण आपण मराठमोळे माणसं आहे. हे साऊथ इंडियन इंडियनचा खाद्यपदार्थ आहे, परंतु आपण टाकायला काय हरकत आहे, टेस्ट बघायचं जरूर.